नमस्कार, ग्रेट मराठी रेसिपीत आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत. मी आज रताळ्याची चटणी म्हणजेच रताळ्याची भाजी ही रेसिपी आपल्यापर्यंत घेऊन येत आहे. चला तर आपण पाहूया. रताळ्याची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य: पाव किलो रताळी, 2 हिरव्या मिरच्या किंवा चवीनुसार कमी जास्त, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा मीठ, मीठ चवीनुसार कमी जास्त, मुठभर कोथिंबीर, पाववाटी बारीक केलेले शेंगदाणे, एक पळी तेल किंवा आपल्या आवडीनुसार कमी जास्त. आता आपण रताळे वाफवून घेऊ. मी कुकरला रताळे वाफवून घेते. कुकरमध्ये अर्धा ग्लास पाणी टाकलं, त्यात स्टँड ठेवला, जाळीची प्लेट ठेवली आणि त्यावर रताळी ठेवून घेऊ. रताळ्यांना पाणी लागायला नको. झाकण लावून घेतलं. गॅसवर रताळी ठेवून घेऊ. गॅस फुल आहे. रताळी वाफवायला ठेवली. 2 शिट्या झाल्या की आपली रताळी तयार होतील. तोपर्यंत हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेऊ आणि कोथिंबीर बारीक करून घेऊ. 2 शिट्या झाल्या, गॅस बंद करू. मिरच्यांचे तुकडे करून घेतले, कोथिंबीर कापून घेतली. रताळी शिजून तयार आहे. रताळ्यांची सालं काढून तुकडे करून घेऊ. रताळ्याची सालं काढून घेतली, हव्या त्या आकारात तुकडे करून घेऊ. रताळीचे तुकडे तयार आहेत. आता भाजीला सुरुवात करू. कढई तापायला ठेवली. एक पळी तेल टाकलं. आपल्या आवडीनुसार कमी जास्त तेल करू शकतो, तूपही वापरू शकतो आपण. जिरं टाकलं, मिरच्या टाकल्या, मीठ टाकलं. मीठ आपल्या आवडीनुसार कमी जास्त टाकायचं. बारीक केलेले शेंगदाणे टाकले. कोथिंबीर टाकली.
सर्व मिश्रण व्यवस्थित परतून घेतलं. गॅस मध्यम आहे. रताळ्याचे तुकडे टाकून घेतले. 2 मिनिट सर्व मिश्रण परतून घ्यायचं. 2 मिनिटापर्यंत रताळ्याचे तुकडे आपण परतून घेतले. पुन्हा थोडी कोथिंबीर टाकली. आपली रताळ्याची चटणी तयार आहे. गॅस बंद करू. रताळ्याची चटणी उपवासाला आपण बनवू शकतो. रताळीची भाजी तयार आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.